नमस्कार. आत्ताच वावरात आली बघा. कांदा भरायचं चालू आहे. जानूची पप्पा सकाळीच आलेले आहेत. तर मला आहे ना ती पाच सहा माणसं आहेत, त्यांचा स्वयंपाक करून घरातलं सगळं उरकून मग यावं लागतं. चला बघू किती पिशव्या भरल्यात किती नाही. आणि राहिलेलं कांदा पण काढून घ्यायचं आहे. आज होतं की नाही काय नाही. पन्नास पिशव्या भरायच्या सगळ्या. काय करतात काय माहिती. चला तिथे गेलं. हे बघा, हे सगळं आता कांदा इथलं भरलंय. त्या दिवशीच भरले ना, आता ह्या ह्या पिशव्या भरलेल्या आता पलीकडच्या पाडग्यातल्या खाली भरायचं चालू आहे. किती भरल्यात काय माहिती. पंधरा सोळा पिशव्या झाल्या. दहा अकरा वाजल्यापासून भरताय, जेवण झाल्यापासून. अजून राहिल्यात तीस पस्तीस भरायच्या.
त्याच्या थैलीत जाऊन पाच जाय जेवण म्हणे.
हो ना. खाऊ आणला, खाऊ आणला, काकडी आणली एक दिवस.
कोण आहे?
कोण दिसतंय याच्यात?
कोण
लगेच बघायला आली.
काय आहे?
बघ बरं, कांदा भरते का बाबा तुझे? बाबा कांदा भरत्यात, मम्मी तुझी कांदा भरती. तुझी मम्मी कुठे?
शी आई
आई ती आहे ना. आणि ही कोण आहे? ही कोण?
आजी
आजी. आणि तिकडे कोण आहे? ते ते तिकडे कोण आहे? हे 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 कोण आहे? हे मामा.
मामा.
कांदा भरतोय का ग आपण?
कांदा बघते मामा.
मामा कांदा भरतोय. आणि दादा कुठे गेला?
दादा.
दादा तिकडे गेला पाण्यावर.
आपली बाजरी बघ, आप आपली बाजरी काढून बिडून झाली, कांदा लावून झाली, परत उगली आहे की नाही?
हा हा आजी आहे.
आजी आहे. हा. हे कोणती घसरगुंडी ही? हे कपडे कसे झाले बघ, कपडे बघ कसे झाले. उलते न पालते बडबडू घसरगुंडी खेळताय. अशी कोण घसरगुंडी खेळत होय? <laughs> हे येडेत ग पोरांना घसरगुंडीच माहित नाही.
दादा करते. अय्यो
इथेच घसरगुंडी केली आहे ना.
काय आहे?
हिची काय घसरगुंडी?
दाखव.
हिला दाखवा आधी. काय दाखवायला त्याच्यात? तुम्हाला दाखवत होते मी. दिसली का तू? दिसली ना घसरगुंडी खेळती ना?
दिल्ली
सांग मी घसर खेळते म्हणा.
गटरगुंडी खेळते.
हा, मला लय आवडत घसरगुंडी खेळायला.
नाव.
खेळा आता घसरगुंडी. हा.
हो कोणता आहे मोठा?
मोठा.
मोठा वेगळा आणि गोलटी वेगळी. अरे पडली. बरं झालं तुम्ही लगेच शिवता म्हणून, नाही तर लगेच सगळं सांडले असते.
मग
एक गोणी शिवून झाली की लगेच शिवतो आम्ही, आपलं भरून झाली की लगेच शिवतो. लोक तीन वक्कल करतात ना, तुम्ही दोनच केल्यात.
बरे आपलं दोनच, मोठं वेगळं आणि बारकं वेगळं.
काय बाजार तर एकसारखाच भेटतोय आहे की नाही?
हम्म.
आज आम्हाला पन्नास पिशव्या भरायच्यात आहे ना हो?
झाले ना निम्मे कुठले झाले.
जास्त झाले असं आता काय थोडंसं राहिलं. हे खालचं आता काठून झाले, आता ते पण भरायचंय. आणि अजून इकडल्या खुंडीतलं वरलं गाठायचं राहिलं आमचं लिंबापासलं. पोरं खेळतात घसरगुंडी तिथं, लेकरांना खेळायला नाही काही.
आणि माणसं पाहिजे.
उरकत आहे का मावशी? मावशी बाई उरकत आहे का?
हो मग हो.
हसूनच घेती मावशी. मावशी लहानातला मोठा आणि मोठ्यातला लहान टाकी ती. बावचाळ्यागत करते मावशी आमची. हाय ना रे श्याम, तुझी आई कशी करती बावचाळ्यासारखी?
हो बरोबर आहे. बावचाल्यासारखी करते.
आईच आहे का?
हं?
हो म्हणा, आमची सुरू आहे म्हणा. हे कोणी पहा म्हणा कांदा.
कांदे काढायला आले.
आम्ही कांदा भरतोय, कांद काढून झालं, काठून झालं. एक खुंडी राहिली ना हो काठायची अजून, आहे की नाही?
हम्म. एक राहिली एक एक राहिली एक.
असा कांदा आहे बघा आमचा, हा मोठा. आणि तिकडे भरली यांनी, हा हा मोठा आहे बघा.
याचा
आणि तिकडे गोलटी आणि तो मोठा, वेगवेगळं क- करतो आम्ही दोन ठिकाणी. कोणत्या गावून आले रे तुम्ही?
अकोला जिल्हा.
अकोला जिल्ह्यातून आले ते. <laughs> तिकडे हसते. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आले? अकोलाच ना?
अकोला, अकोला.
कोणता तालुका?
पातूर, पोस्ट खानापूर, रायनार कोठारी खुर्द.
पातूर. कोठारीचे आहेत, कोठारी खुर्द राह खुर्द.
खुर्द खुर्द कोठारी, पोस्ट खानापूर.
हम्म. खानापूर.
हम्म. तालुका पातूर, जिल्हा.
मग हाय. ए लुगू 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 लुगू, कोण चालतंय लुगू लुगू?
अरे रे रे रे, लुगु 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 लुगु.
हा ते ते कॅन तुझ्या एवढं आहे का? कोण गेलं तर लुगू लुगू कॅन्ड? तिथं तिथं त्या मामाला लागते पाणी, मामाला द्या. हम्म, फक्त मामाला पाणी लागते प्यायला. ते दादा गेला, कसा गेला? लुगू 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 कसा तू म्हण.
Lulu.
हा लु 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 लु.
I
कसा गेला दादा? लुगू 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 म्हण, लुगू लुगू. हा <laughs> टाटा करते का बाय करते का हाय करते? <laughs> हा.
ठीक आहे. हम्म.
पन्नास पिशव्या भरल्या बघा आज कांद्याच्या आणि अजून काही कांदा राहिला आहे काठायचा, त्या भरत्यान साठ सत्तर पिशव्या. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मग बाय.